गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळी सकाळी आपण चाललोय कामाला. तर बघू शकता आमच्या नदीचं पाणी बघ खूप वाढले. तर चला मग दाखवतो तुम्हाला पुलावरच जाऊन. बघू शकता तुम्ही, तानसा डॅम 99% भरलेले, त्याच्यामुळे त्याचे दरवाजे सुटणार आहेत, त्याच्यामुळे म्हणजे पाणी म्हणजे वाढणार आहे. हे आमचे बघू शकता तानसा नदी, खूप असा पाणी वाढलेलं आहे तिचं, म्हणजे अजून वाढायचं आहे, पाणी तर चालूच आहे. बघू शकता खूप असं वाढलंय, म्हणजे थोडं लागलंय, म्हणजे थोडं राहिलंय पाणी लागायचं, मग याच्यावरनं पाणी जाईल. बघू शकता हा साई मंदिर, इकडूनची कुंड तर पाण्यात बुडाल्यात. बघू शकता एवढं पाणी वाढलंय इकडे. शकता तुम्ही मशानभूमीत पण हळूहळू पाणी जायला लागलंय. आपल्या नदीच्या या साईडला आलोय आपण. हे बघा इकडे म्हणजे हा फार्म हाऊस आहे, तिकडे पण हळूहळू पाणी जायला लागलंय. म्हणजे खूप पाणी वाढणार तर आहे, म्हणजे 99% म्हणजे भरलेलं आहे, म्हणजे पुलावरच्या पाणी जाणारच मित्रांनो. तर तुम्ही तानसा नदी इथे म्हणजे अकलोली कुंड या ब्रिजवरून खूप पाणी जाणार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवीन मी नंतर हळूहळू पाणी वाढल्यावर. तुम्ही इथून बघू शकता हळूहळू म्हणजे पाणी वाढायला लागलंय. आपल्या मशानभूमीत आलोय आपण इथे, पाणी तर खूप वाढायला लागलंय हळूहळू. तर चला मित्रांनो, आपले नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर बाय बाय. पाणी वाढल्यावर मी तुम्हाला दाखवीन नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला मग बाय बाय.